किती मजा आली.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आज बघा होळीनिमित्त आम्ही सर्वांनी कसा एन्जॉय केला. आमच्या इथं सगळेजण मिळून अशीच होळी खेळतात. तर यावर्षी आम्ही घरी होतो, दरवर्षी काही नसतो. तर सगळ्यांनी मिळून कसा हे होळी खेळायचा एन्जॉय घेतलाय पाहू शकता. एका एकाला उचलून विहिरीत टाकलंय, तर कुणालाच नाही सोडलं. असाच धिंगाणा आता लग्नामध्ये सुद्धा झालता आणि आता होळीच्या दिवशी सुद्धा, आणि रंगपंचमीला तर याच्यापेक्षा डबल होणार आहे असं मला वाटतंय.
दिवसभर सगळ्यांची होळी खेळून झाली, लहान मुलांची सुद्धा झाली, त्यांनी पण मला भरलं होतं.
आम्ही घरात दरवाजा बंद करून बसले होते मी, नाहीतर माझे लय हाल झाले असते. त्याच्यामुळे दरवाजा उघडलाच नाही आज दिवसभर. आत्ताशी बाहेर निघलोय, ते पण आता लक्ष ठेवावं लागणार मला असं वाटतं. गेटला कुलूप लावा,
कुलूपच लावा लागणार आहे, नाहीतर आमच्या तिकडे संध्याकाळी अशा टायमाला जास्त होळी खेळतात.
आणि कलर असा कोरडा नाही कालून,
त्याच्यामुळे तेव्हा काय तिकडे लांब दिसतंय कोणतरी, आता बरोबर आतच येणार आहे. अरे तू लवकर जा आणि गेट लावून ये पहिले.
कारण काय कलर असा कालून आणतात तो गर्द कलर आणि डायरेक्ट डोक्यावर न टाकतात. तो कलर टाकला का आणि ते मला कुठं लाईट येण्याचा बाजार आहे काय तू ते लावणं मला वाटलं म्हणतं येडचे बाई येतं.
हा दे हॅपी होली. मग कोणाला लावायचं?
ते तांब्या कोणी फेकला?
कुणी फेकला तांब्या?
ओ इथं लय मोठं साप आहे. लवकर या खाली. अ साप आहे, लवकर या खाली, पटकन या खाली या की
दाजीत काय खाली येईना. दाजी लवकर या खाली,
लवकर या, काठी आणा पटकन या, लय मोठा आहे, पटकन या. हे दे ना आवाज पटकन त्यांना.
या दाजी खाली या.
ए, मला कधी जाय बावळट पुरी तिकडे तुला दाजी बाजार राहिलं, मी कुठं
फसावलं मला, कसं फसावलं, कारण लय वेळची ना खालीच येत नव्हते.
तू तू मला कुठं फसली होती का गं? तू माझे गुन्हे तिकडे तिला तिकडे चेंज करायचं, तिकडे तिला.
बापरे, हळूच हळूच.
हो, तिकडे तिला.
ओ.
होली है बुरा न मानो, होली है बुरा न मानो, होली.
घ्या आता कवर कवर तुम्हाला बादली भरून. देवा ये पुढं. अरे खाली ये ना. बापरे, विहिरीतच दिलं टाकलं म्हणजे आपोआपच पडले.
परत एक चालत होते. पडले
नाही नाही, मग आता झाली होळी खेळून, लवकर गेले ते, गेले ते घरी गेले आता.
हे गेले का? मग पाणी बघ ना कसं केलं विहिरीचं.
तिकडं आमच्या अक्का म्हणतात बाद झाला आता, लय पाणी खेळले आणि इकडं बास लय आंघोळ झाली. तर इथं ट्युशनला मुले आले होते, आज सुट्टी नाही दिली कारण पेपर जवळ आले, ते एक्झाम जवळ आलेली त्यांची, त्याच्यामुळं हे बघा कलर पण लागलाय माझ्या तोंडाला, त्याच्यामुळं ट्युशनला काही सुट्टी दिली नाही. आणि ट्युशनला आले तसंच बा कलर पण घेऊन आले मला लावण्यासाठी, आणि त्यांना पण खेळायचंय अजून, ऑलरेडी पहिले सकाळी खेळले तरी सुद्धा अजून पण खेळायचंय त्यांना.
आणि सगळ्यात आनंदाचा श- सण म्हणजे होळीचा असतो मुलांचा सगळ्यांचा. आता होळी आवडती की नाही तुम्हाला? मग आता काय खेळायचं का? चला करा सुरू. हॅपी होली. मला पण सोडी ना, मोबाईल ओला होईल, मोबाईल ओला होईल. बस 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 बस. बापरे, विहिरीतून बाहेर आहे ना, बघितलं का छुपे रुस्तमचा कब्जा कसा आहे. विहिरीत जाऊन बसलेत आणि कुणालाच सोडेना झाले. तर आतून पाईप पण घेतला आता, पहिले तरी पाईप आमच्याकडे होता.
अगं मला वाटलं ते गेले म्हणून मी विहिरीत पाईप सोडला, माहिती का?
बस. हा?
मला वाटलं ते घरात गेले म्हणून मी विहिरीत पाईप सोडला.
आणि मग आता झालं त्यांचं पाईप पण.
आता ते पाईप ना ते खाली लपून बसले होते पाण्याच्या आतमध्ये.
<laughs>
कोण कोण आले?
तर इथं कॅमेरामध्ये आम्ही बघू राहिलो तर आम्हाला कलर लावण्यासाठी हे बघा भरपूर बायका आल्यात, इथून दिसतंय.
आम्ही आम्ही कुलूप लावलं होतं पण त्या आल्याच रुद्राला उघडायला लावून. कोण पाण्यात नको, मी आताच कपडे बदलून आले, आताच कपडे बदलवले. ए, तुम्ही धरा काय बघत तुम्ही?
तर इतक्या वर्षानंतर हे पहिलं वर्ष आहे वर्ष आहे की इतक्या धूमधडाक्याने आम्ही होळी खेळतोय. कारण बरोबर बरोबर ज्यावेळेस होतो त्यावेळेस पण होळी तिथे पण खेळली जायची युनिटमध्ये, पण असं इतका धिंगाणा नव्हता. तिथं कोरडे कलर वगैरे भरपूर असे कलर्स असायचे, पुन्हा नाश्त्याची सोय केलेली असायची, बराचसा असा सेटअप रेडी केलेला असायचा होळीसाठी. कारण होळी खूप होळीचं खूप सेलिब्रेशन असतं. आर्मीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होळी खेळली जाते, पण असं पाणी वगैरे काही खेळलं नाही जात. आपल्या इकडंच पाणी वगैरे असं खेळतात, तिकडं फक्त कोरडे कलर वगैरे, डान्स, डीजे, मस्ती असं असतं. पण गावाची होळीची मजा एक वेगळीच असते. बघा कशा पद्धतीने होळीचं इथं चाललंय खेळण्याचं काम. तर आज ना तिकडची युनिटची खूप आठवण आली, तिकडच्या मैत्रिणींची सुद्धा खूप आठवण आली की दरवर्षी आम्ही अशाच पद्धतीने तिकडं होळी खेळायचो. फक्त पाणी खेळत नव्हतं, पण इथं पा पाण्याचाच जास्त खेळ मांडलेला आहे, पाण्याने जास्त खेळतात इथं. तर गावीसुद्धा इकडं आल्याच्या नंतर इतका धिंगाणा होईन कधी वाटलं नव्हतं, कारण गावची होळी कशी खेळली जाते हे माहीतच नव्हतं. इतके वर्ष झालं नॉर्मल पद्धतीने खेळायचो.
लग्न आहे उद्या, थोडा थोडा लावा म्हणा, लई नका लावू.
ए, कोरडा कलर आणला का? कोरडा लाव, कोरडा.
काकाची एंट्री झालेली आता. बरं झालं कलर नाही आणला, जाऊ दे. आम्ही तुमच्या आत जात नाही तुम्ही आमच्या.
ए, कोरडा लाव, कोरडा लाव, काय नाही.
पाणी
लग्न बिग्न काय नाही.
नाही नाही निघायचं नाही कवर बी. नको ए बाई
काका बाजूला, काका तुम्ही इकडे व्हा ना.
पाणी टाकायचं का तुम्हाला? मग जर पाणी टाकलं ना मी दोघी उचलून टाकेल. टाकणार
नको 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 टाकू बाई पाणी.
मोटर चालू करा, मोटर चालू करा.
कलर लावू का हे लावू?
गरीब बाईवानी उभा राहते मी.
मेकअप मेकअप
इकडे लाव, इकडे लाव.
पाणी नको, पाणी नको, पाणी नको, पाणी नको. नाही येते.
अ, लाव हे लाव थोडा बाहेर लाव. ए अरे
झालं चालू आता मोटर चालू करा.
चला आता माझ्या ए
आता मोटर लईत आलेत, बरेच जण आलेत आता, बरेच जण आहेत.
तुमचं लय नाटक चाललंय का धरून
पाईप घ्या ना तुम्ही काकी.
येत नाही का बाई ते काय?
तो अयो
या या पाऊस चालू आहे. ए, लावून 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 लाव.
अयो निघत नाही बाई त्यांचा कलर.
या ना भिजत भिजत पुढे चला ना. अरे या या या.
मग त्यानंतर बरेच आमचे आले कलर लावायला, नंतर आमचे दीर वगैरे चुलत दीर. तर असो आमच्या सेलिब्रेशनला तर मला नाही वाटत कुठं दी एंड असणार आहे, कारण असेच होळी झालं, रंगपंचमी झालं, असेच काही आपले सण उत्सव असतात त्यावेळेस सगळेजण एकत्र मिळून दसरा झालं एन्जॉय करतात. तर खरंच खूप छान वाटलं एक इतक्या वर्षानंतर गावी होळी सेलिब्रेट करून. आणि एकत्र येऊन सेलिब्रेशन करायचं म्हणलं ना की काही असं म्हणजे होळीच असावी की रंगपंचमीच असावी असं काही लागत नाही. ज्यांनी मागचा ब्लॉग पाहिला नसेल त्यांनी नक्की पहा. लग्नामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा तिथं एन्जॉय केलेला आहे आम्ही सगळ्यांनी मिळून. आमच्या चुलत दिराचं जेव्हा लग्न होतं त्यावेळेस इतकाच धिंगाणा घातला आहे सगळ्यांनी. तर ज्यावेळेस दिराच्या लग्नाचे व्हिडिओ अपलोड केले ते हळदीचे वगैरे, ज्यावेळेस आम्ही इतकी मस्ती केली त्यावेळेस बऱ्याच अशा कमेंट्स आल्या की ताई हे कुठले अशा आगोरी खेळ आमच्या इकडे नसतात, किंवा मग आम्ही पण नगरचेच आहेत, आमच्या इकडे तर नाही असं खेळलं जात. तर नगरमध्ये तीन तीन किलोमीटरवर प्रथा चेंज होते आणि ही काय म्हणजे अशी पहिल्यापासून प्रथा आलेली नाही आहे आमच्याकडं, पण आमच्या इथं खेळतात कारण सगळ्यांना हवस आहे खेळायची. याच्या अगोदर नव्हती पण आता सगळेजण खेळायला लागले. नवीन पिढी सगळ्यांना म्हणजे एन्जॉय करू वाटतो, ज्या नवीन आहे आता नवीन जनरेशन, तर सगळेजण एन्जॉय करतात आणि आपल्याला पाहूनच आपली मुलंसुद्धा हे करणार, त्यामुळे एन्जॉय केलाच पाहिजे प्रत्येक. आणि प्रत्येकजण सावधानी बाळगूनच खेळतं. अशा अशामध्ये इन्सिडेंट्स होतात, पण आतापर्यंत तर काही झालेलं नाही कुणाला, कारण आतापर्यंत दोन तीन वेळा म्हणजे आमच्या गावी अशीच खेळली जाते रंगपंचमी किंवा होळी म्हणा. मग इथून मागं सुद्धा आम्ही तर नव्हतो, पण आम्ही असं ऐकलंय की अशाच पद्धतीने खेळली जाते. आणि इथं एका एकाला उचलून विहिरीत टाकायचं काम चाललं होतं. जसं तसं पण पाणी कलरचं झालंयच, त्यामुळं काही कोणी कोणाचा विचारच नाही केला. एका एकाला उचलून विहिरीत टाकायचं काम चाललंय. पण इथं नंतर मग लेडीजनी पण काय हार नाही घेतली, माघार नाही घेतली. सगळ्या लेडीजनी उचलून सगळ्या आपल्या आपल्या नवऱ्यांना पण विहिरीत टाकून दिलं पाण्यामध्ये, कारण इतका वेळचा बदला पूर्ण करायचा होता. त्याच्यामुळे एकाला पण वरती ठेवलं नाही, सगळ्यांना ढकलून ढकलून असं विहिरीत फेकून दिलं. पण त्यांना काय, त्यांना सगळ्यांना पोहता येतं, त्याच्यामुळे मग त्यांना काही नाही वाटलं. ते म्हणे काय ढकलायचं ते ढकला, आम्हाला पोहता येतं, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. पण आम्हाला लेडीजला कुणाला पोहता येत नव्हतं, आमच्यातलं एकीलाच येत होतं, तर तिला उचलून टाकलं पाण्यामध्ये, कारण तिला पोहता येत होतं.
तर आम्हाला नव्हतं येत, त्याच्यामुळे आमचा फायदा झाला. तर असो, आमच्या सेलिब्रेशनचा तर कुठेही एंड होणार नाही, सेलिब्रेशन असेच कायम राहणार. आणि सेलिब्रेशन करावे ही का नाही करावे प्रत्येकाने, एन्जॉय करावा का नाही करावा प्रत्येकाने, केलाच पाहिजे लाईफमध्ये एन्जॉय. लाईफ तरी किती दिवसाची आहे, प्रत्येकाने जेवढा होईल तेवढा एन्जॉय केलाच पाहिजे. तरीसुद्धा कोरोनाच्या नंतर लोकांना म्हणजे लोक जगायला शिकलेत कोरोनाच्या नंतर. कोरोनाच्या अगोदर थोडी परिस्थिती वेगळी होती, पण कोरोनाच्या नंतर लोकांना कळालं आहे की लाईफ किती दिवसाची आहे, कधी काय होऊ शकतं. त्यामुळे प्रत्येकाने एन्जॉय आपल्या लाईफमध्ये केलाच पाहिजे. आणि चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.